पावभाजी हा असा मेन्यू आहे ना की प्रत्येक घरात वीकेंडला म्हणा किंवा काही छोटीशी बर्थडे पार्टी असेल किंवा काहीही छोटासा कार्यक्रम असेल तर पावभाजी फिक्स ठरलेली राहते. तर तुम्ही पाहू शकता कुठलाही आर्टिफिशियल कलर ॲड न करतासुद्धा आपल्या पावभाजीला परफेक्ट स्ट्रीट स्टाईल कलर आलेला आहे, परफेक्ट चव येते, एकदम चमचमीत ही भाजी तयार होते. पण आज मी असा एक आणखी इन्ग्रेडियंट ॲड करणार आहे की त्यामुळे ही पावभाजी डबल हेल्दी होणार आहे आणि सोबत टेक्स्चरही परफेक्ट येतं. आणि भाजीसोबतच बाहेर मार्केटमध्ये जसे मसाला पाव करून भेटतात ना, तर मी अगदी तसंच करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता पावभाजीसाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, बटाटे घेतलेले आहेत, बीट आहे, टोमॅटो आहे, त्यानंतर फरसबी घेतलेली आहे, गाजर आणि शिमला मिरची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. तर आता मी इथे 5 ते 6 बटाटे घेतलेले आहेत, लहान साईजचे आहेत त्यामुळे जास्त घेतलेत. त्याची साल काढून याला रफली कापून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर गाजर एकच घेतलेला आहे, त्यालाही रफली कापून घ्यायचं आणि गाजर जास्त नाही घ्यायचं, नाहीतर भाजी गोडसर होते, त्यामुळे एक इनफ आहे. तर शिमला मिरची मोठ्या साईजची आहे त्यामुळे इथे मी अर्धीच घालते आहे, राहिलेली अर्धी आपण मसाल्यामध्ये परतवताना घालणार आहोत. त्यानंतर थोडेसे हे बीन्स घालते आहे, माझ्याकडे होते म्हणून मी घालते आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. अर्ध बीट घालायचं आहे, साल काढून घालायचं आणि बीट आवर्जून घालायचं, यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. त्यामुळे आपल्याला बाहेरचा फूड कलर वापरण्याची अजिबात गरज पडत नाही. त्यानंतर आता मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, तर हेही आपल्याला शिजवतानाच घालायचे आहेत. आता आपल्या सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहेत. तर इथे मी थोडासा फ्लॉवरही घेतलेला आहे, तर मी हा ऑलरेडी स्वच्छ करून कट करून फ्रीजमध्ये ठेवलेला होता, तर मी तसाच डायरेक्ट घेते आहे. आणि त्यानंतर फ्रोझन मटार घेतलेले आहेत, फ्रेश मिळाले तर तुम्ही फ्रेशही घेऊ शकता, नाहीतर फ्रोझनही चालतील. त्यानंतर आपला येतो मेन सिक्रेट इन्ग्रेडियंट, तर तो म्हणजे मोडाचे मूग. तर यामध्ये मी 1 वाटी मोडाचे मूग घातलेले आहेत, यामुळे टेक्स्चर खूप छान होतं आणि सोबतच आपली पावभाजी डबल हेल्दी होते. तर नक्की वापरा. आणि मोडाचे मूग नसेल तर त्याऐवजी तुम्ही मूग डाळही वापरू शकता. फक्त मूग डाळ एक 10 ते 15 मिनिट भिजत घालायची आधी आणि त्यानंतर शिजायला घालायची भाज्यांसोबतच. आता या सगळ्या भाज्या आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत, तर त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. त्यानंतर आता त्यामध्ये इथे अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. आता आपण अगदी थोडासा पावभाजी मसाला घालणार आहोत आणि थोडंसं लाल तिखट घालायचं. त्यानंतर सगळ्या भाज्या घालायच्या आणि व्यवस्थित परतवून घ्यायच्या. इथे थोडासा मसाला आणि लाल तिखट घातल्यामुळे काय होतं ना, तर भाज्यांना फ्लेवर छान येतो, ते असं रॉ लागत नाही, मग टेस्ट छान येते. त्यामुळे इथे नक्की घाला आणि कलरही छान येतो. मग ते व्यवस्थित परतवायचं फुल गॅसवरतीच.
आणि त्यानंतर आता यामध्ये मीठ घालायचं आहे. तर पुन्हा एकदा आपण परतवून घेऊया. आता यामध्ये गरम पाणी घालते आहे मी. तर भाज्या बुडतील इतपत गरम पाणी घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कुकरचं झाकण लावून आपल्याला फुल गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. आता आपण कुकर लावून साईडला ठेवून देऊया. तर तोपर्यंत आपण इथे मसाल्याची तयारी करूया. तर त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि सोबत बटर घालायचं आहे. तर बटर जळू नये म्हणून थोडंसं तेल घालायचं. आता त्यामध्ये आपण 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, अगदी बारीक चिरायचे. आता आपण लालसर होईपर्यंत हा कांदा परतवून घेऊया. त्यानंतर इथे मी अर्धी शिमला मिरची घातलेली आहे, तीसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा परतून घेऊयात. आता त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. पुन्हा एकदा परतून घ्यायचं. आता इथे एक छोटा टोमॅटो मी अगदी बारीक चिरून घातलेला आहे आणि लगेच त्यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे पटकन टोमॅटो शिजतो. आता टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालायचे, तर मी एक चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सगळे मसाले. आता मी साईडला थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपण गरम पाणीच वापरणार आहोत भाजी करताना. आता इथे थोडंसं गरम पाणी घालायचं म्हणजे मसाले जळणार नाहीत. आता पुन्हा एकदा परतवून घ्यायचं. आता आपण या भाज्यांना मॅशरनी थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे कसं हे सगळं एकजीव होतं व्यवस्थित. तर खूप जास्त मॅश नाही करायचं, थोडंसं दरदरीत टेक्स्चरही पाहिजे पावभाजीला. थोडंसं काहीतरी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकजीव झालं पाहिजे व्यवस्थित. तोपर्यंत आपण एकदा पाहूया की आपला कुकर थंड झाला आहे की नाही. तर कुकर थंड झालेला आहे, वाफ गेलेली आहे. आता आपण भाज्या चेक करूयात. व्यवस्थित शिजलेलं आहे सगळं. आता आपण यालासुद्धा मॅश करून घ्यायचं आहे. तर काय करायचं, मॅशर घ्यायचा आणि असं दाब देत गरम असतानाच हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे पटकन मॅश होत नाही, गरम असेल तर पटकन मॅश होऊन जातं.
तर तुम्ही पाहू शकता किती छान मिक्स झालेल्या आहेत आपल्या भाज्या. 4 ते 5 शिट्ट्या काढल्या ना तर सगळं व्यवस्थित शिजलं जातं आणि मग त्यानंतर मॅश व्हायला अजिबात वेळ लागत नाही. आणि आपण सुरुवातीला मसाले आणि तिखट घातल्यामुळे याला छान कलरही आलेला आहे. तर आता इकडे आपला हा मसालाही परतवून झालेला आहे. आता आपल्या भाज्या आपण यामध्ये टाकून घेऊयात. आता पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आणि मग लागेल तसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत आपण गरम पाणी यामध्ये घालणार आहोत. तर मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. ती माझी क्लिप इथे ॲड झालेली नाही आहे, पण तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता, तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार. आता त्यानंतर एक 10 मिनिटं याला व्यवस्थित थोडंसं शिजू द्यायचं आहे. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. तर वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, बटर घालायचं आहे. आता पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त दाटसर अशी आपली पावभाजी रेडी झालेली आहे. तर आता लास्टला आपल्याला पाव गरम करायचे, तर त्यासाठी काय करायचं, तव्यामध्ये बटर घालायचं आहे भरपूर आणि त्यानंतर थोडासा पावभाजी मसाला घालायचा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पावाला बरोबर मधोमध कट देऊन घ्यायचं आहे. आता हे पाव त्यावर ठेवायचे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित हा मसाला त्याला कोट करून घ्यायचा आहे. बाहेर मार्केटमध्ये स्ट्रीट स्टाईल असेच पाव मसाल्यामध्ये कोट करून मिळतात आणि हे खूप छान लागतात. तर ते तव्यावरती भाजी करतात, तर मग ते त्यावरतीच ते पाव शेकवतात. तुम्ही ते थोडीशी चमचाभर भाजी घातली तरी चालेल, पण असा पावभाजी मसाला घातला तरी छान टेस्ट येते. आणि आता आपली पावभाजी मस्त रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता परफेक्ट कलर आलेला आहे आणि चवही अगदी चमचमीत येते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.